अखेर खोट्याचं पारडं जड व्हायचं तसं झालेलंच आहे. आपण म्हणतो की खऱ्याची बाजू खऱ्याची बाजू, पण ह्या मालिकेत तर खोट्याचंच पारडं जड लाग झालं आहे. म्हणजे थोड्या काळासाठी का असेना पण खोट्याचंच पारडं जड झालं आहे. कारण अर्जुन हॉस्पिटलमध्ये पूर्ण आजी जी I C यूमध्ये आहे तिथं तिच्यासाठी अर्जुननं प्रियाच्या भांगेत कुंकू भरलेलं आहे आणि त्यामुळे अर्जुनचा आणि प्रियाचा शुभविवाह झाल्याचे दिसून येत आहे. म्हणजे पूर्ण आजीच्या या बकवास हट्टामुळे अर्जुनला आणि पूर्ण तिचा हट्ट पूर्ण करावा लागला आणि प्रियाच्या भांगेत कुंकू भरावं लागलं. त्यामुळे त्या पूर्ण आजीचा हट्ट पूर्ण झालेला आहे. पण हा हट्ट कसा आणि कुठल्या सिच्युएशनपर्यंत जाईल हे काही सांगता येत नाही. हे लेटेस्ट अपडेट आपण बघूच नंतरच्या भागात. पण पूर्णाजीनं जे काही केलं ते चांगलं केलं नाही. पण ती I C यूमध्ये असल्यामुळे अर्जुनचं पण तिथं काही चाललेलं नाही. आणि हे सगळं तन्वी बाहेरून सगळं बघतीये, मिसेस सायली सगळं बघतायत. आता पुढं काय होतंय ते नक्कीच बघूया. नक्कीच एखादी अपडेट मिळालीच तर मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. त्यासाठी टॉक्स विथ पायल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय. ठरलं तर मग.